श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम सर्व मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. आजच्या व्हिडिओला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणानं सुरुवात करूया, कारण श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक वार विशेष, म्हणजे प्रत्येक वाराला महत्त्व आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रानुसार आणि स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये बरीच आपल्याला आरती झाल्यानंतर माहिती मिळते आणि या बाबतीमध्ये बरेच मी व्हिडिओ टाकलेले आहेत. स्वामींच्या मठामध्ये श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवसाचं महत्त्व आहे, म्हणजे वार रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवारपर्यंत, म्हणजे हे जे 7 वार आहेत या 7 वार विशेष आणि या 7 वारांची प्रत्येक वार आहे त्या वाराप्रमाणे आपण कोणती पूजा करावी आणि कोणती पूजा केल्याने आपल्याला कोणती सेवा करावी आणि कोणती सेवा केल्याने आपल्याला काय फळ मिळतं, या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देते. माहिती लिहून घेतलेली आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये जेव्हा आरती होते, आरती झाल्यानंतर आपल्याला माहिती देतात, तर तेव्हा मी काही महत्त्वाचे मुद्दे नेहमीप्रमाणे लिहून घेतलेले आहेत आणि ते लिहून घेतलेले मुद्दे तुम्हाला शेअर करणार आहे की आपण रविवारी पूजा केली, कोणती सेवा करावी आणि ती सेवा केल्याने आपल्याला काय फळ मिळतं, सोमवारी कोणती सेवा करावी, मंगळवारी कोणती सेवा करावी. म्हणून माझ्या सर्व मैत्रिणींना माझी कळकळीची विनंती आहे, प्रत्येक महिलांना स्वामींच्या केंद्रामध्ये जाणं, मठामध्ये जाणं, पारायण करणं, नित्यसेवा दररोज मठामध्ये जाऊन करणं शक्य नाही. त्या महिलांनी हा व्हिडिओ घरच्या घरी आपल्याला 10 मिनिटाचा वेळ काढून हा व्हिडिओ पहा आणि ही माहिती इतकी फायद्याची आहे. ही माहिती घेतल्यावर तुम्ही कोणतीही वाराप्रमाणे सेवा केली तर जे मागाल ते मिळतं. पण याच्यामध्ये असं आहे की ही सेवा तुम्ही करत, जी काही सेवा तुम्ही करत असाल ती एकदम मनापासून श्रद्धेनं भक्तिभावाने आपल्याला ही सेवा केली तरच त्याचं आपल्याला फळ मिळत असतं. चला तर मग सुरुवात करूया की श्रावणातील जे वार आहेत 7 वार, त्या 7 वाराची विशेषता काय आहे. सर्वप्रथम चातुर्मासातला अत्यंत महत्त्वाचा असा हा महिना आहे आणि या महिन्यातील प्रत्येक वार हा काहीतरी विशेष असतो आणि आठवड्यातील 7ही दिवसांना आपले एक महत्त्व स्थान आहे. आता आपण एरवी काय करतो, बुधवार असो किंवा मग मंगळवार असो किंवा कुठला पण वार असो, आपण त्याला इतकं मानत नाही. मात्र श्रावणामध्ये बुधवारचेही आपले खूप महत्त्व आहे. आपण त्याबद्दलच या 8 दिवसामध्ये 8 वारांची प्रत्येक सेवा प्रत्येक दिवशी कशी करावी आणि हे वाराचे श्रावण महिन्यामध्ये महत्त्व काय आहे. वर्षभर तर आपल्याला वेगळं, पण हा श्रावण महिना श्री शंकराला अत्यंत प्रिय आहे आणि या श्रावण महिन्यामध्येच असे भरपूर सण आहेत. या श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारी कमीत कमी जिवंतिका मातेचं आपण पूजन करतो, वैभवलक्ष्मीचं व्रत करतो, वरद महालक्ष्मीचे व्रत करतो. फक्त शुक्रवारीच 3-3 व्रत केले जातात. या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक वारामध्ये वेगवेगळी सेवा केली जाते आणि वेगवेगळ्या सेवेचं आपल्याला काही ना काहीतरी फळ मिळत असतं, फक्त श्रद्धा पाहिजेत.
चला तर मग सुरुवात करूया रविवारपासून. रविवार हा श्रावण महिन्यातला रविवार आला तर श्रावण महिन्यातल्या रविवारी श्रावणातील प्रत्येक रविवारी गभस्ती नावाच्या सूर्याचे आपल्याला मनापासून पूजन करायचं. कारण हे जे पूजन आहे ते हे शास्त्रानुसार गभस्ती नावाच्या सूर्याचे पूजन करण्यास सांगितलेलं आहे. आणि हे पूजन मौनाने म्हणजे हे पूजन मनामध्ये म्हणजे कुणालाही न बोलता करावे. कारण सूर्याची पूजा करताना आपल्याला मौन पाळायचं आहे, काहीही बोलायचं नाही, नाही मनामध्ये बोलायचं आणि काही मोठ्याने न बोलता आपल्याला अशी पूजा करायची असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून गभस्ती नावाच्या सूर्याची पूजा मौन रूपामध्ये आपल्याला करायची आहे, मौन धरूनच ही पूजा करायची आहे. याचे अनेक आपल्याला फायदे होतील. हे फायदे मी तुम्हाला फक्त ऐकले आणि लिहून नाही घेतले, खूप मोठा व्हिडिओ होईल म्हणून. दुसरा वार येतो सोमवार. सोमवारी करायची सेवा. शक्यतो सोमवारी श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवाचे पूजन करण्यास सांगितले आहे. तसेच प्रत्येक सोमवारी शिवामूठ नावाचे व्रत करावे लागते. कारण हे व्रत विवाह लग्न म्हणजे पश्चात 5 वर्षे हे करायचे असते. आणि सोमवारी एक भूत म्हणजे एक वेळ आपण जेवण करून राहून शिवलिंगाची ही पूजा करावी लागते. आणि प्रत्येक सोमवारी धान्याची 5 मुठी देवावर आपल्याला वाहाव्या लागतात, म्हणजे शिवभोलेवर वाहायच्या असतात. जे धान्य तुम्ही घेणार त्यापैकी तांदूळ किंवा तांदूळ असल्यास त्याचा एक दाणा आणि 1 रुपया व इतर धान्यामध्ये 1 सोन्याचा दाणा म्हणजे कोणत्याही प्रकारचा असा दाणा आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि मूठ वाहताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. कारण मूठ जेव्हा आपण शिवामूठ अर्पण करतो तेव्हा मी खाली आपल्या याच्यामध्ये जा आणि मी मंत्र लिहून दिलेला आहे. शिवामूठ वाहताना शिवाचा मंत्र म्हणायचा आहे आणि हे व्रत 5 वर्ष करायचं आहे. तर आता पहिल्या सोमवारी आपल्याला तांदूळ, दुसऱ्या सोमवारी आपल्याला तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस, पाचव्या सोमवार आला तर सातू अशा मुठी वाहत असतात. आणि या व्रताची 5 वर्षे झाल्यावर या व्रताचं उद्यापन करत असतात. आता तिसरा वार आहे मंगळवार. मंगळवार श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरी यांचे व्रत केले जाते. आणि हे व्रत नवडा म्हणजे नवविवाहित मुलीचे हे नित्य नियमानं हे केले जाते. कारण विवाहानंतर 5 किंवा 7 वर्षे हे व्रत करत असतात. आणि या व्रताच्या देवता शिव आणि गणेश यांचे बरोबरी गौरी यांच्याबरोबर गौरी पूजनाचा मंत्र असा आहे. मी खाली दिलेला मंत्र आहे तो मंत्र म्हणायचा आहे. आणि हा मंत्र पूजन झाल्यावर पूजा करताना किंवा पूजन झाल्यावर हा मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्याला या व्रताची कहाणी एक कथासुद्धा वाचायची आहे. ती कथा गुगलवर जाऊन किंवा पुस्तकामध्ये मार्केटमधून पुस्तक आणून तुम्हाला वाचायची आहे. आता पुढचा वार येतो बुधवार. महाराष्ट्रामध्ये श्रावण महिन्यातील प्रत्येक बुधवारी बुध बृहस्पती पूजनाचे व्रत केले जाते आणि बुध बृहस्पतीचे गुरु चित्र घेतात आणि किंवा रेखतात, त्याची पूजा करत असतात आणि दही आणि भाताचा नैवेद्य अर्पण करत असतात. आणि हे व्रत 7 वर्षानंतर काही स्त्रिया यांचे उद्यापन 7 वर्षे हे व्रत करून उद्यापन 7 वर्षानंतर काही महिला करतात. आता पुढचा वार आहे गुरुवार. गुरुवारी श्रावण महिन्यातील प्रत्येक गुरुवारी बृहस्पती पूजन करण्यास सांगितले आहे आणि यांची देवता बृहस्पती ही गुरु आहे, म्हणून दर गुरुवारी श्रावण महिन्यामध्ये ही पूजा करावी. पुरुष करू शकतो, महिला करू शकतात. आता पुढचा वार आहे शुक्रवार. श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी जिवंतिका पूजन करण्यास सांगितले आहे आणि ही बाल संरक्षणासाठी ही पूजा केली जाते. आणि पहिल्या शुक्रवारी केशर किंवा गंधाने भिंतीवर जिवंतिका मातेचं चित्र काढावे आणि किंवा मग प्रतिमा तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो ठेवावा किंवा मग तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती ठेवावी. आता सर्वत्र म्हणजे जे काही तुम्ही चित्र काढलेले आहे किंवा फोटो आहे त्या मातेची षोडशोपचार पूजा करावी, ध्यान करावे, तिची कथा वाचावी, हे व्रत संपूर्ण करावे आणि मग जिवंतिका मातेचा मंत्र म्हणावा. हा मंत्रसुद्धा खाली लिहून देते, कारण हा मंत्र आहे तर आपल्या मुलाच्या शक्तीसाठी आहे, आरोग्यासाठी आहे, आपल्या मुलांचं संरक्षणासाठी आहे. आता जिवंतिकेची पूजा जी आहे ती पूजा करून देवीला ववाळतात व देवीची प्रार्थना करतात. अक्षदा आणि या मातेचा अक्षदा वगैरे वाहून पूजा करून बेल फूल असं सविस्तर मी आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तशी षोडशोपचार पूजा करायची असते आणि ही पूजा करुणामयी माते मी जिकडे अक्षदा टाकते त्या दिशेला असणाऱ्या माझ्या बालकाचे तू रक्षण कर अशी ही प्रार्थना आपण आपल्या मातेला आपल्या मुलांसाठी करायची आहे. आपल्या आईना आपल्या अपत्यासाठी ही व्रत आणि ही पूजा करायची असते. आपल्या इकडे जरा जिवंतिका म्हणतात, या जरा ही देवीसुद्धा बालकांची संरक्षण म्हणजे रक्षण करणारी आहे. म्हणून आपलं मूल जर घरी नसेल तर आपलं मूल जर बाहेर राहत असेल, ज्या दिशेला राहत असेल त्या दिशेला एक तांदळाचा म्हणजे एक अक्षदा म्हणून तांदूळ टाकायचे आणि आपल्या मुलांचं रक्षण कर म्हणून अशी प्रार्थना करायची. सविस्तर माहिती मी दिलेली आहे, चॅनलवर जाऊन बघू शकता. आता पुढचा वार येतो शनिवार. श्रावण महिन्यातील प्रत्येक शनिवारी शनी पिढेचा त्रास होऊ नये, शनी देवताचा शनी दोष लागू नये म्हणून हे व्रत केले जाते. शनीची लोखंडाची मूर्ती बनवायची व पंचामृत पूजा करायची आहे आणि शनीचा कोणास्थ पिंगल आणि बभू कृष्ण रौद्र अंत यम, सौरी, शनेश्वर आणि मंद या नावाचा जप करायचा असतो आणि उडीद आणि तांदळाची खिचडी करायची असते आणि पायस, अंबील, पुऱ्या यांचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा असतो. आता हे असे रविवारपासून तर शनिवारपर्यंत हे 7 वारांना प्रत्येक वारांना आपण कोणते व्रत करावे हे लिहून घेऊन तुमच्यासोबत मी वाचून दाखवले आहेत. कारण या व्रताचा जो पर्याय आहे तर प्रत्येक शनिवारी लक्ष्मी नरसिंह, शनिवारी हनुमान यांची पूजा करावी, मारुतीला रुईच्या पानाची माळ अर्पण करावी आणि लक्ष्मी नरसिंह प्रीत्यर्थे म्हणजे ब्राह्मण एखादी सुवासीन आपल्या घरी जेवायला बोलवावी आणि श्री म्हणजे शनी प्रीत्यर्थे सूर्योदयापूर्वी आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. म्हणजे मुंजा असेल तर मुंजा एखादा शेजारी पाजारी बिना लग्नाचा मुलगा असेल मुंजा, तर त्या मुंजा मुलाला आपण स्वतः घरी आणून अभंगे स्नान घालावं व त्याला आपल्या हाताने भोजन भरवावं आणि एक भुक्त राहावं. आणि श्रावणातील शनिवारी संपत शनिवार म्हणून असं म्हणतात आणि या शनिवारी कोणत्याही प्रकारची आडा पिढा असेल तर ती कायमची निघून जाते. तर असं श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक वारामध्ये प्रत्येक वारी कोणती सेवा करावी, कोणतं व्रत करावे ही माहिती लिहून घेतली, तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची प्रतिक्रिया काय आहे व्हिडिओबद्दल नक्की मला लिहून पाठवा. इथंच थांबूया. श्री स्वामी समर्थ.